shree swami samarth. श्री गुरूचरित्रातिल निवडक बोधप्रद ktha मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामधली पहिली ktha, मठ्ठपुत्रास ज्ञानसंपन्न कसे केले. श्री श्रीपाद वल्लभांनी पिठापूर यात्रेसाठी सोडले आणि कुरुविरपुल्लम आले. तेथे अंबिका नावाची ब्राह्मणपत्नी राहत होती. ती सर्व अपत्ये मरत असल्यामुळे त्रस्त झाली होती. पुढे तिला एक मूढ पुत्र झाला. हा थोडा मतिमंद असल्याने मानसिक त्रासाने तो ब्राह्मण मरण पावला आणि ब्राह्मणपत्नी मूढ मुलास घेऊन आत्महत्या करायला निघाली. अंबिका पुत्रासमवेत आत्महत्या करणार इतक्यात कृष्णा नदीच्या प्रवाहात त्या ब्राह्मण पत्नीस श्रीपाद श्रीवल्लभ दिसले. त्यामुळे ती पुत्रासहित मागे फिरली आणि आत्महत्या दोषातून मुक्त होण्यासाठी तिने श्रीपादांना उपाय विचारला. श्रीपादांनी तिला शनिप्रदोषाचे व्रत सांगितले करायला सांगितले आणि त्या जड बुद्धीच्या बालकाच्या डोक्यावर त्यांनी हात ठेवला आणि अहो आश्चर्य, तो मठ्ठ मुलगा ज्ञानसंपन्न झाला. त्याची मडबुद्धी नष्ट झाली. नरसिंह पोटी जन्मले. अंबिका ही उत्तर जन्मात लाडकरंजाची अंबिका माता अंबाभवानी होती व तिला श्रीपाद कृपेने ज्ञानसंपन्न पुत्र तिला प्राप्त झाला. तो दुसरा तिसरा कोणी नसून ज्याच्या डोक्यावर श्रीपादांनी मूढपुत्र हात ठेवला तो मुलगा म्हणजे नरसिंह सरस्वती होय, अशी गुरुचरित्रकार सरस्वती गंगाधर यांची श्रद्धा आहे. ktha दुसरी, गुरुशिवाय ज्ञानप्राप्ती अशक्य. नरसिंह सरस्वती सगळीकडे भ्रमण करून लोकप्रबोधन मोठ्या प्रमाणावर करत होते. एकदा एक ऋषीमुनी नृसिंह सरस्वतीकडे आला आणि महाराजांनी तुझा गुरु कोण असे विचारले असता तो मुनी सांगू लागला की आपल्याला गुरुच नाही. त्यावर नृसिंह महाराज त्याला म्हणाले की तुला गुरु नसल्याने ज्ञानप्राप्ती होणार नाही व तू स्वतःला मुनी कसे काय म्हणतोस? त्यावर तो मुनी म्हणाला, महाराज, मला गुरु होता पण तो मला निरनिराळी कामे सांगे, उलट बोले, विद्या शिकवत नसे, त्यामुळे मी त्याला सोडून आलो. त्यावर महाराज संतापले व त्याला म्हणाले की मूर्खा, तू गुरुवर रागावून आलासच कसा? तुला विद्या प्राप्त कशी होणार? तू नरकात जाशील. विद्याप्राप्तीसाठी गुरुचे आशीर्वाद हवे तरच सारे साध्य होईल, असे सांगून महाराज त्याला जाण्यास सांगू लागले. मुनी फार विनवणी करू लागल्यावर महाराजांनी त्याला शिष्योत्तम ऋषी असा कसा गुरुची आज्ञापालन करून त्याचे आशीर्वाद संपादन करतो ही ktha त्या मुनीस सांगून त्याचे प्रबोधन करतात व त्यानंतर अनेक गुरु शिष्याच्या ktha सांगून त्याला आशीर्वाद देतात व गुरुकडे पाठवतात. ktha तिसरी, महाराजांच्या कृपेने मूर्खास विद्या प्राप्त झाली. श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा मुक्काम औदुंबरास असताना त्या गावातील विद्वानास मूर्ख मुलगा झाला. त्याला लोक चिडवत असत. विद्या नसल्याने कामाविना उपासमार वाढली. शेवटी जीवाला कंटाळून विद्याप्राप्तीसाठी गावातील सरस्वती देवी मंदिरात भुवनेश्वरी मंदिर तो गेला आणि देवीची प्रार्थना करून तिच्या प्रसन्नतेसाठी जीभ कापून देवीच्या चरणी अर्पण केला.
व एवढे करूनही देवी प्रसन्न न झाल्यास मस्तक तोडून तो देवीस देण्यास सरसावला. त्याच्या भक्तीने प्रेरित होऊन देवीने त्याच्यावर प्रसन्नता दर्शवली आणि त्या देवीने ब्राह्मणाला स्वप्नात दृष्टांत देऊन औदुंबराखालील संन्याशाला भेटायला सांगितले. तो ब्राह्मणपुत्र औदुंबराखालील संन्यासाकडे गेला, नरसिंह सरस्वती महाराज, व त्याच्या पायावर मस्तक ठेवल्याने त्याला पुन्हा जीवा आली व इच्छेप्रमाणे महाराजांची कृपा झाल्याने विद्या प्राप्त झाली. कथा चौथी. नरसिंहाचा औदुंबर विश्वास आशीर्वाद. नरसिंह सरस्वती हे नेहमी नरसिंह मंत्राची उपासना करत असत. नरसिंह हा विष्णूचा अवतार व उग्र देवता आहे. नरसिंह मंत्र पठणाने नरसिंह सरस्वतीच्या अंगाचा दाह होत असे व तो शमन करण्यासाठी ते औदुंबराच्या झाडाखाली नेहमी बसत असत. औदुंबर हा शीतवृक्ष आहे. औदुंबराच्या तळी बसल्यावर गारवा मिळतो. विष्णूच्या नरसिंह अवतारात त्यांनी हिरण्यकशिपूचे पोट फाडले तेव्हा पोटातून विष बाहेर आले. या विषामुळे नरसिंहाची नखे आणि बोटे याचा दाह होऊ लागला. त्यामुळे नरसिंह सैरावैरा धावू लागले आणि लक्ष्मीने त्यांना औदुंबराची फळे आणून दिली. त्यात त्यांनी आपली नखे खुपसली आणि नरसिंहाच्या बोटाचा दाह शांत झाला. त्यानंतर औदुंबरास नरसिंहांनी आशीर्वाद दिला की तुला सदैव फळे येतील. तुझ्या छायेत बसणाऱ्यांचे सर्व मनोरथ पूर्ण होईल आणि सर्व देवांची वस्ती तुझ्या ठिकाणी असेल. नरसिंह सरस्वती नेहमी औदुंबराच्या छायेत बसत असत. ते सहसा भा गावात भिक्षा मागत नसत. भिक्षा न मागता हा संन्यासी खातो तरी काय, हा प्रश्न सर्वांना लागून राही. त्यामुळे एकदा सर्व गावकऱ्यांनी त्याच्यावर नजर ठेवण्याचा प्रयत्न केला आणि भीती वाटून ते पळून गेले. अशी ही कथा गुरुचरित्रात आली आहे. कथा पाचवी. द दरिद्री ब्राह्मणाचा उद्धार केला. श्री गुरुदत्त कुरवपूरला आले. कुरवपूरला अमरापूर असेही नाव आहे. तेथे पंचगंगा आणि कृष्णा नद्यांचा संगम आहे. या ठिकाणाला दक्षिण काशी असे म्हणतात. श्री गुरुदत्त रोज या करवरपूरला दुपारी भिक्षा मागण्यासाठी जात असत. याच करवरपुरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो रोज गावात भिक्षा मागत असे. गरीब असूनही त्यास मोठा अतिथी धर्म होता. दारावर आलेल्या कोणत्याही याचकास किंवा अतिथीस तो विनमुख पाठवत नसे. प्रत्येकाला अन्न किंवा भिक्षा वाढत असे. त्याची पत्नीही अतिथी सेवेत मग्न असे. अतिथी सेवा आणि ईश्वराचे भजन यात ते अत्यंत आनंद मानून राहत होते. एकदा श्री गुरुदत्त नरसिंह सरस्वती या गरीब ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागण्यासाठी आले. परंतु तेव्हा ब्राह्मण घरात नव्हता आणि श्रीगुरूंना भिक्षा वाढायला घरात काहीच नव्हते.
तेव्हा त्या ब्राह्मणाच्या सती पत्नीने नरसिंह सरस्वतींना आसन दिले, त्यांची पूजा केली. घरात काहीच नसल्यामुळे या संन्याशास काय द्यावे याचा विचार ती ब्राह्मणपत्नी करू लागली. अतिथीला विनमुख पाठवणे शक्यच नव्हते. बराच वेळ विचार केल्याने तिला पटकन एक युक्ती सुचली. त्या ब्राह्मणाच्या दारात एक वेल होता. हा वेल घेवड्याच्या शेंगाचा होता. हा वेल शेंगांनी भरलेला होता. ब्राह्मण पत्नीने या घेवड्याच्या शेंगा काढून त्याची भाजी केली आणि श्रीगुरूंना ती वाढली. श्रीगुरू प्रसन्न होऊन त्या ब्राह्मण पत्नीला आशीर्वाद देत म्हणाले की तुझं दारिद्र्य गेलं आणि जाताना नरसिंहांनी घेवड्याच्या वेलाची मुळं कापून टाकली. थोड्या वेळाने ब्राह्मण आला. त्याला सारा वृत्तांत समजला आणि श्री दत्तकृपेने खरेच त्या दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य नष्ट झाले. ही ktha गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायात आली आहे. shree swami samarth.